नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत पाकातल्या पुऱ्या. त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. त्यासाठी लागणारं हे फक्त पुऱ्यांचं साहित्य ठेवलं आहे. हे पहा, झिरो नंबरचा रवा घेतला आहे, मोठी एक वाटी मी घेतला आहे, पाऊण वाटी मैदा घेतला आहे, हे चार चमचे मोठे चार चमचे तूप घेतलं आहे, साजूक तूप आहे. हे आता आपण पातळ करून त्याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजेच वितळवून घालायचं आहे. मीठ घेतलं आहे आणि पाणी घेतलं आहे. पाणी साधंच घेतलं आहे, आपलं साधं रूम टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आहे. हा झिरो नंबरचा रवा बघा मी घेतलेला आहे, एवढा बारीक रवा घ्यायचा. आता हे आपल्याला पीठ भिजवून साधारण एक अर्धा तास किंवा एक तास तरी ठेवायला हवं आहे आणि मग आपण करायच्यात पाकातल्या पुऱ्या. आता हे आधी पुऱ्यांचं साहित्य दाखवलं आहे. आधी आपण पुऱ्यांची कणिक भिजवून घेऊया. हे तूप पातळ करायला ठेवूया आणि भिजवूया पुऱ्यांची कणिक. हे पहा, तूप पातळ करायला ठेवलेलं आहे. अगदी मोठे नाही आणि अगदी छोटे नाही असे हे मधले चार चमचे मी तूप घेतलेलं आहे. तूप पातळ झालेलं आहे. आता आपण सर्व साहित्य एकत्र करून घेऊया. हे पहा, आपण एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण रवा घालून घेऊया आणि मैदा घालून घेऊया. रवा जर बारीक नसेल तर जाड रवा मिक्सरच्या भांड्यातून काढायचा, तरी पण तो चालतो. एक वाटी रवा, पाऊण वाटी मैदा. प्रमाण तुमच्या अंदाजाने घेतलात तरी पण ह्या पुऱ्या बिघडत नाहीत. चिमूटभर मीठ घातलेलं आहे, साधारण दोन चिमूट मीठ म्हणजे एक अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता आपण ह्याच्यात तूप घालून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये तूप घालून घेऊया. तूप कडकडीत तापवायचं आहे बरं का. तेल घातलं तरी पण चालेल, पण तुपाचं मोहन जास्ती छान वाटतं पुरीला, म्हणून तूप घालायचं आहे. तुम्ही कुठलंही तूप वापरू शकता, ह्याला वनस्पती तूप पण तुम्ही वापरू शकता. आता हे गरम असल्या कारणाने आधी चमचा घालून हे आपण सर्व एकत्र करून घेऊया आणि पाण्याने कणिक भिजवून घेऊया. ही पुऱ्यांची कणिक साधारण एक तास तरी आपल्याला ठेवायला लागेल, कारण आपण रवा घेतलेला आहे. रवा मैदा सर्व एकत्र छान मुरलं पाहिजे आणि मग करूया पुऱ्या. एकीकडे पाक करायला ठेवूया. आता हे हाताने भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, हाताने सर्व रवा मैद्याला तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे हे मोहन सगळीकडे लागलं पाहिजे. आपण जे गरम करून घालतो त्याला मोहन म्हटलं जात आहे. हे पहा, ह्याची मुटकुळी वळली जात आहे. आता आपण हे भिजवून घेऊया. पाणी साधंच घेतलेलं आहे. आता मी ते तुपाचं कडलं होतं त्याच्यात थोडंसं पाणी गरम करून घेतलं होतं, पण ते मी गार पाण्यात घालून घेतलं आहे, त्यामुळे पाणी गारच आहे. पण तुपाची कढई जी कडलं, कढई नाही कडलं, ते आता स्वच्छ झालं, घासायला आपल्याला सोपं जातं म्हणून तसं केलं आहे.
आता ही कणिक मी भिजवून घेत आहे. हे पहा, आपली पुऱ्यांची कणिक मळून झालेली आहे. पहा, घट्ट भिजवायची, अगदी घट्ट नाही अगदी सैल नाही, अशी ही कणिक मी भिजवून घेतलेली आहे. आता ह्याला थोडंसं आपण तेलाचा हात लावून ठेवूया आणि झाकून एक तास ठेवून देऊया. आता इथेही तुम्ही पातळ तूप लावलं तरी चालून जाईल. मोठं भांडं घेतलेलं आहे. भांडं थोडंसं पातळ असल्यामुळे ते वाजत आहे. आपली पुऱ्यांची कणिक मळून तयार आहे. आता आपण ही झाकून ठेवूया. हे पहा, आता ही एक तासानंतर थोडीशी ह्याला मी बत्ता मारणार आहे, कुटून घेणार आहे. हे पहा, आपली पुऱ्यांची कणिक मळून तयार झालेली आहे. एकदम घट्ट नाही, एकदम लूज नाही, अशी मी भिजवून घेतली आहे. ह्याला बाहेरून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. पहा, आता हे एक तास मुरवायला ठेवूया आणि मग बनवूया पुऱ्या. नमस्कार, मी आज खूप महिन्यांनी तुमच्यासमोर येत आहे. मी आज बनवत आहे पाकातल्या पुऱ्या. त्यासाठी मी मगाशी जो व्हिडिओ बनवलेला आहे तो आहे आपण पुऱ्यांची कणिक भिजवून घेतली आहे. ही पहा, पुऱ्यांची कणिक इथे भिजवून घेतलेली आहे. आता ही थोडीशी मी बत्त्याने कुटून घेणार आहे, म्हणजे पुरी तुमची एकसंध होते, म्हणून ही थोडीशी बत्त्याने कुटून घ्यायची आहे. आणि मग ह्याच्या लाट्या बनवायच्या, पुऱ्या करून घेऊया. आधी त्याच्या आधी एकीकडे आपण पाक करायला ठेवायचा आहे. ही मी कणिक एक तास बरोबर मुरायला ठेवली होती. एकदम मऊ छान कणिक झालेली आहे आपली. आता साधारण ह्याच्या लाट्या किती करायच्या ह्या दाखवते तुम्हाला. एकदम छोट्या पुऱ्या करायच्या आहेत. हे पहा, साधारण एवढ्या आकाराची आपल्याला लाटी बनवायची आहे. आता ही लाटी पहा, इथे अशी ब्रेक झाली की नाही, ही होऊ नये म्हणूनच अजून थोडंसं मी त्याला कुटून घेणार आहे. आता आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी हे मोठं भांडं पसरत ठेवलं आहे. मी एक वाटी मोठी वाटी साखर घेतली आहे आणि आता ह्याच्यात अर्धा वाटी पाणी घालणार आहे. गॅस चालू केलेला आहे. हे पहा, आता आपण आधी पाक बनवून घ्यायचा आहे. गॅस मी आत्ता बारीक ठेवला आहे. हे बघा, साखरेचा पाक तयार होत आहे. आपल्याला एकतारी वगैरे पाक करायचा नाही आहे. साखर विरघळली की थोडा चिपचिपा पाक करून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मी दूध घालणार आहे, म्हणजे त्याची मळी निघून जाईल, म्हणजे आपल्याला स्वच्छ पाक मिळेल.
गॅस मोठा ठेवलेला आहे, गॅस मोठाच ठेवायचा आहे. अगदी दोन चमचेच दूध घातला आहे, कारण आपला पाक असा नाही आहे, थोडासा चिपचिपा झाला की मग आपण बंद करायचा आहे. हे पहा, आता वरती थोडीशी मळी येईल, ती काढून घ्यायची आहे. हे बघा, साखरेची मळी आता निघत आहे. ही पहा, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, असं निघत आहे. हे काळं काढून घ्यायचं आहे. हे बघा, आपला साखरेचा पाक पहा तयार झालेला आहे. आता मी इथे काय केलं ते सांगते तुम्हाला. हे बघा, हे गाळणं घेतलं, दुसऱ्या पातेलीत मी चक्क गाळून घेतलं, त्यामुळे ती मळी सगळी वर आली. आता आपण ह्याच्यामध्ये केशर घालून घेऊया, वेलची पावडर घालून घेऊया आणि थोडासा थंड झाल्यावर लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. अगदी थोडा, गॅस घालवल्यावर एक पाच मिनिटांनी लिंबाचा रस घालायचा आहे, लगेच घालायचा नाही आणि गॅस बंद केल्यावरच घालायचा आहे, गॅस चालू ठेवल्यावर घालायचा नाही आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे. आता आपण ह्याच्यात ह्याच्यातल्या केशर काड्या घालून घेऊया. कलर घातलात खायचा तरी पण चालून जाईल. ऑरेंज कलर घालून टाका, म्हणजे मग एकदम मस्त कलर येईल. अशा रीतीने आपला पाक तयार झालेला आहे. आता पुऱ्या लाटूया, पुऱ्या तळूया आणि ह्या पाकात घालायच्या आहेत. पुऱ्या तळून झाल्या की मी ह्याच्यात लिंबाचा रस घालणार आहे. हे पहा, केशर घातला आहे तरी पण मी हा थोडासा रंग घालून घेणार आहे पाकात. पाण्यामध्ये रंग मिक्स केला आहे, खायचा रंग अगदी थोडा घातला आहे. आता आपण पुऱ्या लाटून घ्यायच्या. ते पहा, मी ओट्यातच पुऱ्या लाटून घेत आहे, पोळपाट घेतलेला नाही आहे, कारण मी पोळ्याही ओट्यामध्येच करते, ओट्यावर, ओट्यामध्ये नाही. हे बघा, साधारण एवढ्या आकाराची पुरी करून घ्यायची आहे. आणि आता तुम्हाला पूर्ण गोल जर करता येत नसेल तर एक वाटी घ्यायची आणि या कापून टाकायच्या. हे बघा, आता मी पुऱ्या करून घेत आहे. पुऱ्या मी ओट्यावरच करत आहे, पोळपाट घेतलेला नाही आहे, कारण मी पोळ्या पण ओट्यावरच करते. आता एवढ्या आकाराची पुरी लाटायची. आता ही गोल झाली नाही असं वाटतंय तर ही वाटी लावायची याला आणि आपण गोल करून घ्यायची. आता कोणी पाहुणे येणार असतील तरच हा प्रयोग करायचा, आपल्या घरामध्ये आपल्याला चालून जातात. आपण अशा धडाधड पुऱ्या करायच्या. हे पहा, या आकाराच्या पुऱ्या केल्या आहेत आणि इथे मी या बघा सर्व गोल पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता उरलेल्या पुऱ्या करून घेते आणि मग तळून आपण पाकात टाकायच्या आहेत. आता पुऱ्या तळायला घ्यायच्या आहेत पहा, त्यामुळे मी पाकात लिंबू टाकून घेत आहे. साधारण अर्ध लिंबू मी टाकून घेतलेला आहे.
अर्धा लिंबाचा रस आपण पाकात घालून घ्यायचा, म्हणजे त्याला आंबटपणा छान येतो, आंबट चव चांगली लागते. आता आपण पुऱ्या तळायला घेऊया. तेल तापलेलं आहे आपलं. गॅस मी आता बारीक करून घेतलेला आहे, मीडियम करायचा, गॅस कमी जास्ती करून घ्यायचा आपण. आता या पुऱ्या डायरेक्ट पाकात टाकायच्या. आता मी छोटी कढई घेतली म्हणून इथे मी एक एकच पुरी करणार आहे. मोठी कढई घेतली तर दोन चार पुऱ्या होऊन जातात. आता ही अशी पुरी आपण पाकात सोडून द्यायची. तुम्ही वाटीने जर पुरी केली तर एका आकाराच्या होऊन जातात. आता ह्याच्यात पुऱ्या टाकल्यावर भाग उलट सुलट करून घ्यायच्या. मध्ये पुरी तेलात टाकायच्या आधी ह्या उलटून घ्यायच्या, थोड्याशा पाकात ठेवायच्या, म्हणजे मग त्याच्यात पाक मुरतो. आता गॅस मी परत मोठा केला आहे, परत बारीक करणार. थोडासा लहान मोठा गॅस करावा लागतो, म्हणजे आपल्या पुऱ्या चांगल्या होतात. आता आपण आधी पाकातल्या पुऱ्या काढून घेऊया. गॅस आता तळणीचा थोडासा बंद करायचा आहे. या पा पाकामध्ये आता पुऱ्या आहेत की नाही, ह्या आता आपण काढून घ्यायच्या आहेत. आणि पाक निथळण्यासाठी मी त्या चाळणीत ठेवल्या आहेत. इथे मी चाळणी ठेवली आहे, हे पहा, त्या चाळणीखाली ताटली ठेवली आहे, म्हणजे तो पाक जो निथळेल तो ताटलीमध्ये साठेल. मंडळी बघा, आपल्या पाकातल्या पुऱ्या तयार झाल्या आहेत. आणि तुम्हाला चव सांगण्यासाठी मी एक खाऊन पाहिले आहे बरं का, अगदी एक म्हणजे एकच, पण आता राहत नाही आहे, मी अजून खाणार आहे. पाकातल्या पुऱ्या एकदम लई झकास झाल्या आहेत. आता ह्या पाकातल्या पुऱ्यांवर बघा, हे जे दिसतंय ना, हे काजू बदामची पावडर मी थोडीशी टाकली आहे. थोडंसं आपल्याला डेकोरेशन पाहिजे की नाही म्हणून टाकली आहे. तर ह्या पुऱ्या जर का मंडळी तुम्हाला खरंच आवडल्या असतील ना तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. आता आपली भेट होणार आहे एक छानशा रुचकर पदार्थासोबत, पण तोपर्यंत तुम्हाला बाय बाय. आणि एक सांगायचं म्हणजे दसऱ्याच्या ॲडव्हान्समध्ये तुम्हाला हार्दिक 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 शुभेच्छा व माझा मनापासून नमस्कार.